Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार. आज राहुल प्रकाश आवाडे यांचा हा दैदिप्यमान विजय हा खरोखर मी खूप स्वागतार्ह आहे आणि नक्कीच हा विजय आमच्यासारख्या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांना एक नक्कीच आम्हाला एक स्फूर्ती आणि एक प्रेरणा आणि स्वाभिमान राहण्याचं एक काम असं वाटतंय. कारण येणाऱ्या ज्या बावीस काळा बावीस दिवसाच्या कार्यकालामध्ये आम्ही जे ग्राउंड लेवलला कार्यकर्ता म्हणून जे आम्ही काम केलं आणि त्या कामाची पोचपावती म्हणून नक्कीच आम्हाला हा यशस्वी गुलाल आम्हाला आज लागलेला आहे. आणि निश्चितच पुढच्या येणाऱ्या काळातसुद्धा एक भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून नक्कीच आम्हालासुद्धा या ठिकाणी चांगल्या संध्या मिळतील आणि प्रत्येक उमेदवाराला आणि प्रत्येक कार्यकर्त्याला मनोबल उंचावेल असा आत्मविश्वास वाढेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.